हाय फ्रेंड्स, आज आपण शेपूच्या भाजीचे मुटके करणार आहोत. मी लहान असताना माझी आई खूप करायची आणि मी ते आवडीनं खायचं. एकदम छान लागतात, नक्की करा. एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, छोटी वाटी डाळीचं पीठ, थोडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. शेपूची भाजी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि लसूण घेतलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ओवा टाकायचा, मीठ, लाल तिखट, जिरे टाकून हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून असं घट्ट असं आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावायचं पिठाला आणि आपले छोटे छोटे गोळे करून असे हाताने मुटके कर तयार करून घ्यायचे त्याचे. एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही असे करायचे. थोडेसे जाड राहिले तर छान लागतात खायला. नंतर कढईमध्ये तेल टाकू, जिरे, मोहरी टाकायची. मोहरी थोडी जास्त टाकायची कारण छान लागते. पाणी टाकायचं आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपले मुटके तयार केलेले त्याच्यामध्ये टाकायचे आणि पंधरा ते वीस मिनिटासाठी उकडून घ्यायचे झाकण ठेवून. आधीमध्ये चेक करून बघायचं आपल्याला. खूप छान लागतात असे मुटके, एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.